इराणनं इस्रायलवर केलेल्या हल्ल्याचा जगभरातून निषेध केला जात आहे. इस्रायलच्या संरक्षण दलाला अमेरिकेचा सक्रिय पाठिंबा असल्याचं अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन यांनी म्हटलं आहे. अमेरिकेचं पूर्णपणे इस्रायलला समर्थन आहे. या हल्ल्यादरम्यान क्षेपणास्त्र निकामी करण्यासाठी अमेरिकेनं इस्रायलच्या सैन्याला सहाय्य केल्याचं त्यांनी म्हटलं आहे. इराण पश्चिम आशियात अस्थिरता निर्माण करणारी शक्ती आहे असं अमेरिकेच्या उपराष्ट्रपती कमला हॅरिस यांनी म्हटलं आहे. तर ऑस्ट्रेलिया आणि ब्रिटनही इस्रायलसोबत असल्याचं म्हटलं आहे. दरम्यान इस्रायलमध्ये राहणाऱ्या भारतीयांनी दक्ष राहून सुरक्षा नियमांचं पालन करावं अशा सूचना भारतीय दूतावासानं दिल्या आहेत. तसंच सर्वांनी सावधगिरी बाळगावी, अनावश्यक प्रवास टाळावा आणि सुरक्षित ठिकाणी राहण्याचं आवाहनही भारतीय दूतावासानं केलं आहे. भारतीय दूतावास परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून असून आणि सर्व भारतीय नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी इस्रायली अधिकाऱ्यांच्या सातत्याने संपर्कात आहे. कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांनी दूतावासाच्या अहोरात्र सुरू असलेल्या हेल्पलाईनवर संपर्क साधावा असं सांगितलं आहे.